नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार आहे पाचशेची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार आहे पाचशेची तेजी. पण मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार पाचशेची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार पाचशेची तेजी. पण मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार पाचशेची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला कापसाची बाजारभाव पातळी काय आहे, मागणी आणि पुरवठ्याची स्थिती काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळी काय आहे, आंतरराष्ट्रीय मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे, या सर्वांचा कापसाच्या भावावर परिणाम काय होणार याबद्दल अचूक माहिती असायला हवी.
सध्याच्या कंडिशनला कापसाचा बाजारभाव जर आपण तपासला तर बाजारभाव सध्या सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशेच्या दरम्यान दिसत आहे. कापसाची निर्यात देशातून वाढण्याची शक्यता आहे, कारण आंतरराष्ट्रीय कापूस बाजारामध्ये बाजारभावात प्रचंड तेजी येऊन बाजारभाव पंच्याण्णव सेंट्स पर्यंत पोहोचला आहे. आता जागतिक कापूस बाजारात आलेल्या या तेजीमुळे भारताची कापूस निर्यात मार्च महिन्यात शंभर टक्के वाढणार आणि यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि जी कापसाची आवक आपल्याला दोन लाख गाठीच्या आसपास दिसत होती ती सुद्धा आता एक लाख तीस हजार गाठीपर्यंत खाली आलेली आहे. यामुळे मार्च महिन्यात कापसाचे बाजारभाव वाढण्याची शंभर टक्के शक्यता दिसत आहे. या शक्यतेमध्ये कापसाचा बाजारभाव जर साडेसात हजार पार झाला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. इथून कापसाच्या बाजारभावात तीनशे ते पाचशेची तेजी आली तर तिथं आपण पंचवीस ते पन्नास टक्के कापूस विक्रीचा निर्णय घ्यावा हा आपल्याला आवर्जून सल्ला आहे. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.